माझे नाव श्रेया नंदकुमार शेळके. मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. आत्ताच लागलेल्या एस एस सी बोर्डाच्या निकालात मी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून श्री गणेश इंटरनॅशनल स्कूलमध्ये तिसरा क्रमांक मिळवला आहे. इयत्ता आठवीपर्यंतचे शिक्षण मी श्री साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल येथे घेतले. तेथील शिक्षकांनी मला बहुमोल मार्गदर्शन दिले. तसेच इयत्ता नववी व इयत्ता दहावीचे शिक्षण मी श्री गणेश इंटरनॅशनल स्कूल कोऱ्हाळे येथे घेतले. तेथील शिक्षकांनीही मला खूप सहकार्य केले व मला मोलाचे मार्गदर्शन दिले. मी कुठल्याही प्रकारची प्रायव्हेट ट्युशन्स व प्रायव्हेट क्लासेस जॉईन नव्हते केलेले. हे मार्क हे गुण मी माझ्या मेहनतीवर मिळवले आहे. भविष्यात मला फिजिओथेरपिस्ट व्हायचे आहे व शिर्डी नगरीतील ग्रामस्थ व साई भक्तांची सेवा करायची आहे. यासाठी मला माझ्या पालकांचे तसेच माझ्या गुरुजनांचे आशीर्वाद आशीर्वाद लाभावे ही मी साईचरणी प्रार्थना करते. माझ्या या यशात माझ्या शिक्षकांचा तसेच माझ्या पालकांचा मोलाचा वाटा आहे व त्यांचे असेच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावे ही मी साईचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.